भारतीय जनता पार्टी शिरपूर ग्रामीण शहर सांगवी आणि थाळनेर मंडलतर्फे पक्ष कार्यालय शिरपूर येथे पंडित दीनदयाल उपाध्याय यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रतिमेचं पूजन आणि माल्यार्पण काशीराम पावरा आणि धुळे भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांच्या हस्ते करून आदरांजली वाहण्यात आली. भारतीय राजकारणाला नवी दिशा देणारे, समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत विकासाची संकल्पना रुजवणारे आणि एकात्म मानवतावादाचे प्रतीक ठरलेले पंडित दीनदयाळ उपाध्याय हे दूरदृष्टीने विचार करणारे नेते होते. पंडित दीनदयाल उपाध्यायांचे नेतृत्व, त्यांची साधी जीवनशैली आणि समाजसेवेवरील निष्ठा आजही भारतीय नेत्यांसाठी प्रेरणेचा स्रोत आहे. त्यांच्या आदर्श विचारांमुळे प्रत्येकाने समाजसेवा, लोककल्याण आणि राष्ट्रनिर्मितीच्या मार्गावर कायम राहावे अशी प्रेरणा मिळते, असे धुळे भाजपा माननीय जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांनी सांगितले. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन आणि माल्यार्पण करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. पंडित दीनदयाळ उपाध्याय त्यांनी अंत्योदय संकल्पना मांडून सामाजिक न्याय, समता आणि सांस्कृतिक उन्नती यांचाही समन्वय साधण्याचा मार्ग दाखवला. त्यांच्या विचारसरणीत प्रत्येक नागरिकाचा मान, गरज आणि अधिकार यांना प्राधान्य आहे. समाजातील दुर्बल घटक, ग्रामीण भागातील लोक आणि उपेक्षित वर्ग यांचं जीवनमान उंचविण्याचं ध्येय त्यांच्या कार्यात नेहमीच प्रतिबिंबित झालंय, असे काशीराम पावरा म्हणालेत. यावेळी श्रमदान आणि टिफिन कार्यक्रमही झाला. याप्रसंगी व्यासपीठावर काशीराम पावरा आणि धुळे भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांच्यासह धुळे जिल्हा परिषद माननीय उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती के. डी. पाटील, भाजप जिल्हा सरचिटणीस प्रभाताई कोकणी, धुळे भाजपा जिल्हा चिटणीस अरुण धोबी, तालुका अध्यक्ष किशोर माळी, संग्रामसिंग राजपूत, ग्रामीण मंडळ अध्यक्ष भरत पाटील, सांगवी मंडळ अध्यक्ष योगेश बादल, प्रताप सरदार, संजय आसापुरे, रवींद्र भोई, कैलास सेठ अग्रवाल, शमाकांत इशी, महेंद्र पाटील, पिंटू शिरसाट, संजय चौधरी, मिलिंद पाटील, चंद्रकांत पाटील, वासुदेव देवरे, राधेश्याम भोई, भालेराव माळी, शायाबाई इशी, भैरवीबाई शिरसाट, सखुबाई पारधी, आशाबाई पवार, संदीप कुवर, नरेंद्र पाटील आदी पदाधिकारी होते. तर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.